IPL 2024मधील 68व्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं चेन्नई सुपर किंग्सला हरवून प्ले ऑफमध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. अशा प्रकारे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू प्ले ऑफमध्ये पोहोचणारा चौथा संघ ठरला आहे. त्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या खेळाडू आणि चाहत्यांनी जल्लोष साजरा केला. हा जल्लोष मैदानाच्या आत आणि बाहेर दिसत होता. तसंच सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये RCBचे काही चाहते CSKच्या चाहत्यांशी गैरवर्तन करत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचे चाहते चेन्नई सुपर किंग्सच्या चाहत्यांशी गैरवर्तन करताना दिसत आहेत. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत, ज्यामध्ये RCBचे चाहते पिवळी जर्सी घातलेल्या चेन्नईच्या चाहत्यांचा रस्ता अडवत आहेत. याशिवाय ते तोंडाजवळ RCB RCB असं ओरडत आहेत. RCBचे चाहते इथंच थांबले नाहीत, तर त्यांनी जर्सी धरून अनेक चाहत्यांना ओढताना देखील दिसले. मात्र हे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. याशिवाय सोशल मीडिया युजर सातत्यानं कमेंट करून आपली प्रतिक्रिया देतोय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.